नमस्कार महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत मी अतुल सोनकांबळे आज आपल्यासमोर एक धक्कादायक न्यूज घेऊन आपल्यासमोर येतो आहे ठाणे येथील प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असतानाच त्यापाठोपाठच नगर जिल्ह्यामध्ये असंच प्रकरण घडलं त्यानंतर त्या प्रकरणानेही पूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला होता आणि आता सध्याला उरण या ठिकाणी अशीच घटना घडली आणि तेच लोन आपल्या इंदापूर शहरातील ग्रामीण भागात देखील पोहोचलेला आहे अशीच एक धक्कादायक घटना इंदापूर शहरातील वकील वस्ती या ठिकाणी घडलेली आहे वकील वस्ती या ठिकाणी अवघ्या नववीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा या ठिकाणी बळी गेलेला आहे नव्वीत शिकणारी विद्यार्थिनी चौदा वर्षाची ही चिमुरडी आपल्या शाळेतनं घरी आलेली असताना घरी आईवडील नसल्याचं पाहून घरी कोणीही नाही याचा फायदा घेत त्याच शाळेतील क्लार्क रणजित जाधव या क्लार्कने त्या मुलीच्या घरात येऊन त्या मुलीशी अंगलट करण्याचा प्रयत्न केला त्या मुलीनं त्या अंगलट करण्याच्या प्रयत्नाला प्रतिकार करत असताना घरामध्ये ठेवलेलं शेतीसाठी आणलेलं पॉयझन या क्लार्कने त्या मुलीला पाजण्याचा प्रयत्न केला या पूर्ण घटनेमध्ये त्या मुलीनं प्रतिकार करत असताना काही पॉयझन त्या मुलीच्या शरीरात गेलं आणि ती पॉय पॉयझनची बाटली प्रतिकार करत असताना फरशीवरती पडली ही सर्व घटना घडत असतानाच त्या मुलीच्या ओरड्यानं बाजूला असलेले त्या मुलीचे आजोबा यांनी दार वाजवण्याचा प्रयत्न केला आणि ते आजोबा आल्याचं पाहून त्या क्लार्कने रणजित जाधव यांनी त्या आजोबाच्या समोरून पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि ते पळून गेला या सर्व घटनेमध्ये त्या मुलीच्या शरीरात गेलेलं पॉयझन आणि त्या मुळेच त्या मुलीला वेदना होत असत होत होत्या वेदना होत असताना ती मुलगी दवाखान्यात ऍडमिट करण्यात आली एका खाजगी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्या मुलीला ऍडमिट केलं परंतु मृत्यूशी झुंज देत असताना त्या मुलीचा आज दुर्दैवी अंत झालेला आहे मित्रांनो या मुलीचा मृत्यूशी झुंज देत असताना जरी तिचा दुर्दैवी अंत झाला असेल तर खरा प्रश्न असा आहे की अशा घटना ज्या घडत आहेत महाराष्ट्रामध्ये त्याला जबाबदारी तरी कोण आहे मृत्यूशी झुंज देत असताना या मुलीचा दुर्दैवी अंत आज या ठिकाणी झालेला आहे खऱ्या अर्थानं प्रश्न माझा हा आहे अशा घटनेला नेमकं जबाबदार कोण आहे त्या मुलीचा सौंदर्य की शासकीय व्यवस्था की कि की राजकीय पुढारी नेमकं अशा घटना शहरापाठोपाठच आपला इंदापूर तालुक्यातील खेडेगावातही घडायला लागलेत तर नेमकं अशा घटनेना आळा बसेल का इंदापूर पोलीस प्रशासनाने त्या आरोपीला जरी अटक केलं असेल तरी भविष्यात त्या आरोपीला फाशी होईल का आणि जरी फाशी झाली तरी ही गेलेली बालिका परत येणार नाही एवढं मात्र खरं आहे घडलेल्या सर्व घटनेसंदर्भात इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्याशी काही पत्रकारांनी माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे काय म्हणाले ते आपण पाहूयात सर्व वकील वस्तीवर जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगानं म्हणजे काय घडलेलं आहे म्हणजे काय प्रकार अठ्ठावीस सात रोजी यातली जी पीडित मुलगी होती ती मुलगी वकील वस्तीवरती आपल्या हो घरी होती दुपारी घरी असताना ती एकटी आहे याचा संधा म्हणजे याची संधी साधून यातला आरोपी जो आहे रणजित जाधव सराटे याने तिच्याशी ती शाळेत आहे त्याची ओळख आहे याची संधी साधून तो घरी आला तिच्या घराशी घरात बसून त्याच्याशी थोडंसं लगट साधण्याचा प्रयत्न केला त्याच्यामुळे त्या मुलीला ते असंही झालं आणि त्याच्यामुळे ती तिला एक शॉकिंग न्यूज होती किंवा आपल्या घरामध्ये हा कसा आला त्याच्यामुळे त्या मुलीने पॉयझन घेतलं अशा स्वरूपाची आमच्याकडे तक्रार आहे अशी घटना मिळाल्यानंतर ती मुलगी ज्या नातेवाईकांच्या दाबडून द दवाखान्यात ॲडमिट केलं ही घटना जशी आम्हाला मिळाली तशी आम्ही तात्काळ त्या बॉर्डरबीटचे आमचे ए पी आय प्रकाश पवारसाहेबांनी टीम त्या ठिकाणी रवाना केली आणि दाबद्व तिचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं तिथे जे केलं त्यांच्याशी सुसंवाद साधला त्याच्यानंतर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून आमच्याकडे के गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचं गांभीर्य पाहून एक ती पीडित मुलगी आहे महिलाविषयक गुन्हा आहे याचं गांभीर्य ओळखून आमचे मान्य पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब माननीय अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव साहेब आणि माननीय डीवायस बी डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब यांच्याशी त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा गुन्ह्याचा तपास करत आहोत आणि त्या आरोपीला पण आम्ही अटक केलेलं आहे आणि त्याला अटक करून माननीय न्यायालयात बारामती सत्र न्यायालयात आम्ही हजर केलेला आहे आणि आरोपी सध्या आरमध्ये सदर गुन्हेगार तपास पोलीस उपनिरीक्षक पुरली गावंडे साहेब हे करत आहेत आणि आमची टीम त्यांना वेळोवेळी मदत करत आहे आणि तपास कशोशीनी करून अशा गुन्हेगारांना शिक्षेपर्यंत कसं पोहोचता येईल याचा आमचा प्रयत्न आहे सर तो आरोपी कुठं काम मला होता काय माहिती का काहीतरी कळते ॲक्च्युली ॲक्च्युली हा गुन्ह्याचा प्राथमिक तपास चालू आहे सदरचा आरोपी हा सराठी गावचा आहे आणि जिजामाता हायस्कूल सराठी या शाळेमध्ये तो शिक्षक आहे म्हणजे क्लार्क आहे असं समजत आहे त्याच्या संदर्भात डिटेल चौकशी चालू आहे महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोन कांबळे अशाच नवीन अपडेट साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद कुटुंबाची पहिली पसंद आपला चहा सांची चहा सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर माळात संपर्क करा स्मिता बापरे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अष्ट्याहत्तर झिरो दोन चहाच्या नादात सबस्क्राइब करायला विसरू नका सबस्क्राईब करा, करा आणि रोज प्या सांची चहा